नक्कीच मी सांगू इच्छिते, त्याच्यामध्ये एक कमेंट पण होती की ताई, कुणाल पष्टे हे तुमचे दीर आहेत आणि तुम्ही त्यांना ड्रायव्हर बोलता, म्हणजे AC मध्ये बैल पळू शकतो की नाही हे समोरच उदाहरण आहे की आज रुबाबने 2 शर्यती मारलेल्या आहेत, म्हणजे AC मध्ये देखील बैल हा पळू शकतो. तर
मंडळी आज पुन्हा आपल्या समोर आलेली आहेत रुबाब बैलाच्या मालकीनी स्वातीताई आणि आज मला वाटतं मोरगावच्या मैदानामध्ये ताई स्वतः दाखल झाल्या आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
मागे आपली मुलाखत झाली AC वाला गोठा, प्रचंड प्रमाणात ती रील आपली व्हायरल झाली, 40 लाख लोकांनी रील बघितली आणि कुठेतरी चांगल्या आणि वाईट दोन्ही कमेंट आल्या की बैल पलतल काही AC मध्ये ठेवल्यानंतर, पण आज मला वाटतं इथे एक नाही तर दोन गुलाला घेऊन दाखवली, काय बोलाल?
नक्कीच आज आम्ही ते म्हणजे जेजुरीचं दर्शनाच्या निमित्ताने आलेलो आणि आज इथे मोरगावचं मैदान आहे, त्याच्यामध्ये रुबाब बैलाचे 2 शर्यती झाल्या आणि मी जेव्हा गाडीतून पाहत होती, प्रत्यक्षात मी तिथे गेली नाही पण गाडीमधून मी जेव्हा पाहत होती तेव्हा म्हणजे रुबाबचं नाव जेव्हा घेतलं का अन्विका अमोल पष्टे यांचा रुबाब, आणि त्यांनी ज्या 2 गाड्या मारल्या त्या खूप सुंदर मारल्या आणि मी जे पाहिलंय ते म्हणजे प्रत्यक्षात आज मी इकडे आल्यानंतर रुबाब बैलाचे जे 2 शर्यती झाल्या त्या पाहिल्या आणि खूप जास्त याच्याने तो स्पीडने पळत होता, खूप छान वाटलं इथे आल्यानंतर.
आणि मला वाटतं घरचा ड्रायव्हर आपला तुमचाच भाऊ कुणाल, आणि मला वाटतं त्याचं पण आता खूप मोठं नाव झालंय, काही सांगायची गरज नाही.
हो.
पण जे आपलं रील पडली होती त्याला भरपूर जणांच्या अशा चुकीच्या कमेंट, म्हणजे चुकीच्या नाही म्हणजे त्यांची पण एक चांगली एक व्यक्ता होती की AC मध्ये ठेवल्यानंतर बैल पळू शकतो का, पण आज त्यांना पण कुठेतरी एक चांगलासा उत्तर रुबाबनीच दिलाय दोन गाड्या करून.
नक्कीच मी सांगू इच्छिते, त्याच्यामध्ये एक कमेंट पण होती की ताई, कुणाल पष्टे हे तुमचे दीर आहेत आणि तुम्ही त्यांना ड्रायव्हर बोलता. या कमेंटला मी उत्तर देते की त्या याच्यामध्ये सांगायचं म्हणजे माझ्या मिस्टरांनी ते उल्लेख केलेलंच की कुणाल भाऊ हे त्यांचे भाऊ आहेत, पण मी माझ्याकडून पण ते राहून गेलं. कुणाल भाऊ हे आमचे म्हणजे त्यांच्या काकांचे मुलगा म्हणजे माझे दीर आहेत आणि ते ड्रायव्हर म्हणजे त्यांना कुणाल ड्रायव्हर या नावाने फेमस आहेत, मग आम्ही त्यांना कुणाल भाऊ ड्रायव्हर असंच बोलतो असं, बाकी आदर आमचा काय असा विषय नाहीये.
बरोबर आहे,
आणि आता तुम्ही जो क्वेश्चन केला याच्यामध्ये रुबाब म्हणजे AC मध्ये बैल पळू शकतो की नाही हे समोरच उदाहरण आहे की आज रुबाबने 2 शर्यती मारलेल्या आहेत, म्हणजे AC मध्ये देखील बैल हा पळू शकतो. जर आपण मेहनत केली तर नक्कीच यश हे आपल्याला मिळतच, हे याच्यातून सिद्ध झालेलं आहे.
बरोबर आहे. आणि जी व्हिडिओ पण पडली होती मोठी, त्याच्यामध्ये पण चांगले चांगले कमेंट आल्या. कुठेतरी बघा आज महिला वर्ग पण या क्षेत्रामध्ये येतोय, जसं आता तुम्ही बघत असाल अखंड महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेल्या उर्मिलाताई माणिकराव हिंद केसरी गाडा मालकीन होण्याचं त्यांचं एक स्वप्न आहे, तसं तुमचं काय स्वप्न आहे का?
स्वप्न असं काय नाही, माझ्या मिस्टरांचं जे आमचं म्हणजे कुणाल ड्रायव्हर तर आमचं फेमसच आहे आणि माझ्या मिस्टरांचं जे स्वप्न आहे म्हणजे बैलगाडी शर्यतीमध्ये मी त्यांना नेहमी पाठिंबा देत राहील, बाकी तर काहीच नाही.
बरोबर आहे.
म्हणजे असं.
आणि कुठेतरी आज सोबत तुम्ही दोघं पण आल्यात, तुमची मुलगी पण आलेली आहे आणि इथं शर्यतीचा आनंद पण घेतला.
हो,
खेळ कसा वाटला तुम्हाला आज पहिल्यांदा बघता बाहेर?
सुंदर, म्हणजे इथं जे त्यांनी प्रेझेंटेशन केलेलं आहे खूप छान प्रकारे आहे. म्हणजे बैलांची खूप गर्दी आणि माणसांची तुफान गर्दी इथे आहे, म्हणजे चांगलं आहे म्हणून लोक इथे येतात आणि भरघोस असं म्हणजे लोकांचा प्रतिसाद बैलगाडा शर्यतीला आहे ते दिसूनच येते इथे आल्यानंतर.
मुंबईला मला वाटतं या सीझनला नाव गाजला, मला वाटतं रुबाबचा आंबेशिव गावाचं नाव अखंड मुंबईला गाजलं या सीझनला. तसं आता तो नाव घेऊन तो आता पूर्ण घाटावर पण चाललेला आहे पुढे पुढे, काय बोलाल?
नक्कीच, म्हणजे जसं आंबेशिवमध्ये त्यांनी नाव केलं तसंच घाटावर देखील केलेलं आहे आणि त्याची प्रगती म्हणजे आज जेव्हा मी लाईव्ह मध्ये पण त्याची जी शर्यत बघत होती ना, त्याच्यामध्ये जो स्टॅमिना आहे तो भरपूर असा वाढलेला आहे, म्हणजे इकडे आल्यानंतर देखील, आणि तो अजून देखील अजून नाव करेलच हे दिसून येते त्याच्या ह्याच्यावरून.
बरोबर आहे. दादांकडे येतो तर अमोल दादा नमस्कार.
नमस्कार.
आज रुबाबचे दोन गाड्या झाल्या, त्या गाड्यांविषयी माहिती द्या ना, कुठली कुठली पहिला पळवली सोबत,
गावातलाच बैल होता, टेलर म्हणून आमचा नातेवाईकाचाच बैल आहे गावातला, आणि रुबाब बैल होता. गाडी पळवली, छान गाडी, पहिली गाडी पण छान पळाली आणि दुसरी गाडी पण छान पळाली.
नियोजन कसं काय घडवून आणलं की चला आपण जाऊया मुंबईकडं, बैल इकडे राहिला आहे का मुंबईला आहे?
हे बैल इकडेच राहिला आहे, पवार म्हणून आहेत तिथे, काय नाव तुझं त्यांचं, गुंडा पवार म्हणून आहेत, त्यांच्याकडे आपला बैल इकडे सांभाळला वरती आणि पावसाळ्यात त्यांच्याकडे आपण बैल सांभाळायला देतो. पहिले कुणालचा बैल होता एक बादल म्हणून गावातला, तो पण तिथे त्यांच्याकडे सांभाळला होता आणि आता पण बैल त्यांच्याकडे सांभाळला आहे आमचा.
आणि मला वाटतं आज जोड्याने जेजुरीचं दर्शन पण झाला आणि रुबाबच्या दोन गाड्या पण जोड्याने बघायला मिळाल्या, काय बोलाल?
जेजुरीचं दर्शन म्हणजे आम्ही नियोजन ऑलरेडी पहिले केला होता. आमच्या टेलर बैल आणि रुबाब बैल हे इथे पळणार होते मोरगाच्या मैदानाला, पण मिसेसला सांगितलं मी का मिसेस बोलतो बाबा आपण जेजुरी दर्शन पण घेऊ आणि आपण दर्शन होईल आणि बैल पण आपले कसे पळतात ते पण बघू. त्यामुळे आम्ही गाडी दोघांनी बघितली. पहिली गाडी पण छान पळाली आणि दुसऱ्या गाडीला पण स्पीड भरपूर लागला, दुसरी गाडी पण छान पळाली.
दोन्ही गाड्या एकच रस्त्याने पळवल्या की वेगवेगळ्या रस्त्यामध्ये पळवल्या?
दोन्ही गाड्या एकच रस्त्याने पळाल्या, उजव्या रस्त्याने.
आणि दोन्ही गाड्यांवर आपला ड्रायव्हर कुणालच?
हा, दोन्ही ड्रायव्हरची कुणाल आमचा भाऊच आहे, तोच नियोजन करतो सर्व आणि त्याचंच नियोजन होता इकडे यायचा आणि त्यांनी सर्व नियोजन केलं होतं.
बरोबर आहे, बरोबर. मला वाटतं अतिशय चर्चेने या सीझनला कुणालनी खूप मोठं नाव आपलं मुंबईला केलंय. तसं आता त्या दिवशी हिंदकेसरी मैदान झाला पेडगावचा, भुंगाची गाडी पळवली, तिथं पण त्याची चर्चा झाली, काय बोलाल?
भुंगाची गाडी पळवली त्याने, कारण अचानक म्हणजे तो भुंगाच्या गाडीवरती बसला आणि गाडी 3 नंबरला त्यांनी काढली. गाडीचा 1 नंबरच येणार होता, पण गाडी त्यांनी 3 नंबरला आकारली. गाडी खूप छान आकारली, तो हिंदी केसरी झाला.
बरोबर आहे. आणि याच्या आधी पण मला वाटतं एक कर्जत केसरी झाला, तिथं पण भुंगा आणि मेहरबानची गाडीचा एक नंबर करून दिला होता.
हा, तिथे पण भुंगाचा आणि मेहरबानचा, म्हणून मिलिंद शेटनी त्यांना का बाबा बस तू आणि तू, मिलिंद शेठ बोलून गेला का बाबा एखादा गरिबाचा बैल किंवा गरिबाचा ड्रायव्हर असं तरी का तो मचकच मध्ये जेव्हा जेव्हा काढतो मध्येच, आणि त्याच्यामुळे त्याने त्याला बसवला गाडीवरती.
बरोबर आहे. आणि आवडतं का तुम्हाला जो कुणाल नियोजन करतो तो?
हो, आवडतो कुणाल, कुणालचंच समजा सर्व सर्व कुणालचंच आहे. आपला फक्त मुलीचं नाव आहे, बाकी सर्वस्व कुणालचंच आहे.
बरोबर आहे. आज मैदान कसा काय वाटला?
मैदान छान आहे. मैदान पण आमच्या ठाणे, रायगड, पालघर हे मुंबईवाले मैदान हा भरला होता आणि मुंबईच्या आणि इथले
शेलू कमिटी होती आपली.
शेलू कमिटी होती,
बरोबर. मोरगावची कमिटी आणि शेलू कमिटी.
मोरगावची आणि शेलू कमिटी होती.
बरोबर आहे. आणि पाठी पण पडण्यासारखी म्हणजे चढावचा रान होता आणि मला वाटतं रुबाब हा चढावच्या रानामध्ये अतिशय चांगला पळतोय.
हा चढावचा रान होता. रुबाब हा चढावच्या रानाला जास्त स्पीड देतो आणि चढावच्या रानामध्ये एवढा चढावचा रान नव्हता, पण झाला म्हणजे 2 हे केले आम्ही, शर्ती केले.
बरोबर आहे. आता भरपूर सारी मैदानं पुढे पण येतात, मग नियोजन कुणालाच करणार का आपण दोघं मिळून करणार मग?
नाही, कुणालाच नियोजन करणार. बैलांचं नियोजन हा बैलगाडा क्षेत्रामध्ये कुणालाच नियोजन करणार. आणि आमचा म्हणजे आम्ही ज्या वेळेस गावामध्ये शर्ती ठेवल्या होत्या त्यावेळेस आम्हाला मला नांद लागला आणि त्याच्यामुळं जो नांद आम्हाला त्याच्यामुळेच लागला जेव्हा आम्ही शर्ती ठेवल्या त्यावेळेस.
बरोबर. आता या नादामध्ये आपण अखंड महाराष्ट्र फिरतात, आपली मिसेस पण आहे, आपली मुलगी पण आहे आणि सर्व आपला भाऊ बिऊ सर्व येतात. एक आनंद बघा, गुलालाचा आनंद घेऊन आज घरी जातात. काय बोलाल या आनंदाविषयी?
आनंद तर खूप झालाच आहे आणि आनंद म्हणजे सर्व आमची म्हणजे मुलं वगैरे आहेत त्यांच्यामुळेच आमचा आनंद आहे. ते खूप मेहनत करतात. गावातली मुलं सर्व आमचे 25-30 मुलं आलती तिकडनं मुंबईवरून, टेम्पो वगैरे करून आलते.
चालेल, धन्यवाद देईन मी तुम्हाला. रुबाबनी जी 2 गुलाला गेली त्याच्यासाठी अभिनंदन देईन आणि त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील.
ओके.